पवारांची जाहीर सभा होतीये आणि या सभास्थळाच्या प्रवेशद्वारावरच तीनही संभाव्य उमेदवारांचे पोस्टर वॉर सुद्धा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. शिवतारे यांच्या कार्यकर्त्यांनी थेट अजित पवार जिथून प्रवेश करणार आहेत तिथेच भला मोठा फ्लेक्स लावलाय आणि फिक्स आमदार फिक्स खासदार दोन हजार चोवीस बापूंना आपलं एकमत, दोनही पवारांना संपवण्याचा दुर्मिळ योग असा आशय त्यावर लिहिला असून बाजूलाच सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांचा सुद्धा फ्लेक्स लावण्यात आलाय. शिवसेनेच्या या फ्लेक्सवर शिवतारे यांच्या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही नेत्याचा फोटो नाहीये आणि त्यामुळे शिवतारे अपक्ष मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जयकुमार, दोन आशयाचे वेगवेगळे फ्लेक्स इथे लावण्यात आलेले आहेत, नेमका काय अर्थ काढायचा याचा?
श्रद्धा, पुरंदर तालुक्यात आता जोरदार फ्लेक्सबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी आज सासवडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज जंगी सभा त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्या ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्याच्या प्रवेशद्वारावरतीच आता विजय बापू शिवतारे यांचे त्या ठिकाणी फ्लेक्स लावण्यात आलेले आहे. या फ्लेक्सवरती असं नमूद करण्यात आले की दोन हजार चोवीस चे खासदार बापू आपले एकमत पवारांना संपवण्याचा दुर्मिळ योग अशा अशाचा मजकूर या फ्लेक्सवरती नमूद करण्यात करण्यात आलेला आहे. आणि या फ्लेक्सच्या शेजारीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुविध पत्नी सुनेत्रा पवार यांचा देखील फ्लेक्स लावण्यात आलेला आहे आणि त्या त्याच्या दुसऱ्या बाजूला खासदार सुप्रिया सुळे यांचा देखील फ्लेक्स लावण्यात आलेला आहे. जोरदार अशी फ्लेक्सबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आज संध्याकाळी सहा वाजता सुमारास उपमुख्यमंत्री अजित पवार यांची या ठिकाणी पालखी तळावरती सभा त्या ठिकाणी पार पडणार आहे आणि जोरदार अशी फ्लेक्सबाजी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. विजय बापू शिवतारे यांनी मागील काही दिवसांपूर्वी पूर्वी असं वक्तव्य केलं होतं की मी अपक्ष उमेदवारी अपक्ष उमेदवार या ठिकाणी फॉर्म अर्ज भरणार आहे, परंतु अद्याप त्यांनी त्या ठिकाणी दुजेरा आलेला नाही. महायुतीकडून अद्याप कोणते स्पष्टीकरण आले नाही की बारामती लोकसभा मतदारसंघात नेमकं उमेदवार कोण असणार आहे, महायुतीचा नेमका उमेदवार कोण असणार आहे याचा अद्याप स्पष्टीकरण महायुतीकडून देण्यात आलेलं नाही. आता शेवटची एक बैठक पार पडेल आणि त्यामधून महायुतीकडून बारामती लोकसभा मतदारसंघात नेमकं उमेदवार कोण असणार, सुनेत्रा पवारांच्या नावाची चर्चा सध्या जोर पकडत आहे, परंतु नेमकं उमेदवार कोण असणार आहे यावरती अजून कोणताही महायुतीकडून दुजेरा आलेला नाही.
हो नक्कीच जयकुमार, आता सहा वाजता अजित पवार जी सभा घेणार आहेत त्यामध्ये ते काय बोलतात आणि हे त्यानंतर ते बॅनर्स चर्चांना बराच मोठ्या प्रमाणात उधाण आलंय.
श्रद्धा.
अपडेट घेत राहू, धन्यवाद.